आजकाल समारंभाच्या जेवणामध्ये पनीर खूपच लोकप्रिय बनत चाललेलं आहे. लग्न समारंभ, वाढदिवसाचं जेवण, इतर घरगुती छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये शाकाहारी जेवणामध्ये एक तरी पनीरची भाजी आवर्जून केलीच जाते. तर सध्या बाजारामध्ये ताजे ताजे मटार भरपूर उपलब्ध झालेले आहेत. म्हणूनच आज आपण मटार पनीरची चमचमीत अगदी हॉटेलच्या चवीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. हे पनीरचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं. पनीर तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे पनीर कढईला चिकटत नाही. आता या तेलामध्ये आपण पनीर घालूयात. 2 मिनिटांमध्ये हे पनीर अगदी व्यवस्थित तळलं जातं. अशा प्रकारे थोडंसं ब्राऊन दिसायला लागलं की हे पनीर काढून घ्यायचं. तर इथे मी अगदी हलका ब्राऊन कलर येईपर्यंत हे पनीर तळून घेतलेलं आहे. ते आता आपण काढून घेऊयात. पनीर जास्तच ब्राऊन झालं तर ते भाजीमध्ये चांगलं दिसत नाही, त्यामुळे असा हलका कलर आला की ते लगेचच काढून घ्यायचं. इथे मी संपूर्ण पनीरचे तुकडे तेलामधून बाजूला काढून घेतले. आता कढईमधलं थोडंसं तेल मी बाजूला काढून ठेवलं आणि या तेलामध्ये एक मोठा चिरलेला कांदा फ्राय करण्यासाठी घातला. हा कांदा चांगला गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा. यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या देखील घातल्या, त्या देखील यामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. 1 इंच आलं अशा प्रकारे तुकडे करून घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये घालूयात. 2 लाल सुक्या मिरच्या घातल्या, यामुळे मसाल्याला खूप छान चव येते. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे उभे चिरून घेतलेले होते, ते देखील यामध्ये घातले. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे फ्राय करून घेऊयात. याचमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. तुम्ही कोथिंबीर कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त कोथिंबीर आवडत असेल मसाल्यामध्ये तर थोडी जास्त घातली तरीही चालेल. आता टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलं. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता 4-5 काजू घालायचे आहेत. यामुळे मसाल्याला खूप छान टेक्स्चर येतं. मसाल्याला यामुळे एक रिचनेस येतो, स्मूथ असं टेक्स्चर येतं. आता झाकण ठेवून मंद आचेवर 1 मिनिटासाठी हे मसाले व्यवस्थित असे शिजवून घेऊयात. मिनिटानंतर मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवूयात आणि मसाला थंड झाला की मग यामध्ये गरजेनुसार पाणी घालून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ही भाजी बनवताना आपण एकच कढई वापरतोय, त्यामुळे जास्त भांड्यांचा पसारा देखील इथे होत नाही. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन थोडंसं तेल घातलं. मटार पनीरची जास्त स्पायसी भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे इथे मी 2च खडे मसाले वापरलेले आहेत. 1 इंच दालचिनी आणि 2 तमालपत्र इतकेच मसाले इथे मी वापरलेले आहेत. तेलामध्ये मसाले घालताना गॅस मंद ठेवायचा. यामध्ये मी पाव चमचा हळद घातली. आवडीनुसार लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट आणि हळद तेलामध्ये छान परतून घेऊयात. गॅस इथे मी मंदच ठेवलेला आहे. आणि आता आपण बारीक वाटून ठेवलेला हा मसाला यामध्ये घालूयात. मसाला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. या फोडणीमध्ये मी कांदा किंवा लसूण अजिबात वापरलेला नाही.
कारण मसाल्यामध्येच आपण कांदा, लसूण, आलं सगळं घातलेलं आहे, त्यामुळे फोडणीमध्ये वेगळा कांदा लसूण घालण्याची इथे गरज लागत नाही. आता यावरती झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत वाट पाहूयात. मिनिटभराने तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. इथे मी एक वाटीभर ताजे मटार सोलून घेतलेले आहेत. हे मटार या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मटार चांगले शिजावेत यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. साधारण एक वाटीभर होईल इतकं पाणी मी यामध्ये घातलं. आता झाकण ठेवून मटार आपण शिजवून घेऊयात. भाजी शिजवताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजीची चव संपूर्ण बिघडून जाते. 2-1 मिनिटं मंद आचेवरती हे मटार मी चांगले शिजवून घेतले. आता यामध्ये आपण तळून ठेवलेलं पनीर घालूयात. अगदी हॉटेलसारख्या चवीची ही भाजी बनवून तयार होते. आपण ही भाजी जास्त स्पायसी बनवलेली नाही, त्यामुळे आपण रोजच्या जेवणामध्ये कधीतरी चवीला बदल म्हणून ही भाजी नक्कीच बनवू शकतो. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा होईल इतकी कसुरी मेथी घातली, त्याचसोबत एक छोटा चमचा गरम मसाला पावडर देखील यामध्ये मी घातली. हे सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आणखीन एखाद मिनिट ही भाजी चांगली शिजवून घेऊयात. घरगुती साहित्यामध्ये अगदी पटकन बनणारी ही मटार पनीरची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. इथे मिनिटभरानंतर तुम्ही पाहू शकता तेल सेपरेट झालेलं दिसतंय, भाजी छान शिजलेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. यापेक्षा थोडीशी पातळ भाजी तुम्हाला आवडत असेल तर आणखीन थोडंसं गरम पाणी तुम्ही घालू शकता, पण ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. तर इथे आपली ही मटार पनीरची भाजी बनून तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजची ही मटार पनीरची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच छान छान सोप्या रेसिपी तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.